महिलेची छेड काढणाऱ्या युवकाने महिलेवर केलेल्या चाकू हल्ल्यात महिला जखमी झाली आहे. शहरातील सराफा बाजारात दोन महिला जात असताना दोन टवाळखोर युवकांनी या महिलेची छेड काढली. याला विरोध करणाऱ्या महिलेला आरोपीने शिवीगाळ आणि मारहाण सुरू केली. सोबतच्या महिलेने बीच बचाव करण्याचा प्रयत्न केला असता आरोपी युवकाने या महिलेवर चाकूने हल्ला केला. ही संपूर्ण घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. दिवसाढवळा घडलेल्या या घटनेमुळे येथील सराफा व्यापाऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. चाकू हल्ल्यात जखमी झालेल्या महिलेला उपचारार्थ दाखल करण्यात आले असून पोलीस फरार आरोपीचा शोध घेत आहे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.